D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
नितीन बार प्रकरणातील मुख्य आरोपी लाल्या पालकर अखेर पोलिसांच्या जाळ्यात. अकोला शहरातील चर्चित नितीन बार वाद प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई करत मुख्य आरोपी लाल्या पालकर याला अटक केली आहे. बराच काळ फरार असलेला हा आरोपी अखेर बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे पोलिसांच्या सापळ्यात अडकला. अटकेनंतर पोलिसांनी कडेकोट बंदोबस्तात आरोपीला घटनास्थळी नेऊन पूर्ण गुन्हा कसा घडला याचा क्राईम सीन रिक्रिएट केला. काही दिवसांपूर्वी अकोल्यातील नितीन बार येथे दोन गटांमध्ये तीव्र वाद झाला होता. हा वाद घात हातघाईपर्यंत गेला आणि त्यात काही जण जखमी झाले होते. या घटनेत लाल्या पालकर याची थेट भूमिका असल्याची ठोस माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर तो फरार झाला होता. त्याच्या शोधासाठी अनेक पोलीस पथकं कामावर होती. शेवटी पोलिसांनी त्याला अंबाजोगाई येथून ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला अकोल्यात आणून नितीन बार येथे संपूर्ण घटनेचा पुनर्निर्माण करण्यात आला. पोलिसांनी यावेळी आरोपीकडून घटनेची सविस्तर चौकशी केली व वाद कसा सुरू झाला, नेमकं काय घडलं याबाबत माहिती घेतली. या कारवाईत जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि थाना प्रभारी नितीन लेव्हरकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने महत्वाची भूमिका बजावली. या घटनेमुळे अकोल्यातील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत प्रश्न निर्माण झाले होते. मात्र आरोपीच्या अटकेनंतर पोलीस प्रशासनाला मोठा दिलासा मिळाला आहे. सध्या आरोपीची कसून चौकशी सुरू असून तपास जलद गतीने पुढे नेला जात आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या या कारवाईचं स्वागत केलं असून कायदा सुव्यवस्थेबाबत नागरिकांचा विश्वास अधिक दृढ झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. पोलिसांनीही स्पष्ट केलं आहे की कोणताही गुन्हेगार सुटणार नाही, तो कितीही प्रभावशाली असो. Bureau report, D N Marathi news, Akola.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.